अवचितवाडी.
ए श्यामा, अरे जरा वावरात जावं लागेल गड्या, गडबड आहे मला, मी येतो. आता तासभर बसतो तुझ्याबरोबर गप्पा मारीत.
बर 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 चाल, बर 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 चालतं. हा हा चालतंय अण्णा.
अरे श्याम बसला का?
तू पोट धरून कोण चालतं?
दुख होतोय राव माझ्या पोटात.
हा अरे मग दवाखान्यात दाखवायचं ना.
हा ना, लय दाखिले पण फरकच पडणार रे श्याम.
किती दिवस झाले?
परवा दिवशीच गेलो तुम्ही दवाखान्यात.
होय आईला मग दवाखान्यात गेलता म्हणलं गोळ्या खाल्ल्या तो फरक पडायला पाहिजे होता रे.
हा पडा ना राव, हक लय त्रास होतो श्याम काही वेळेस.
मी काय म्हणतो झाले आईला मला इथं वेगळंच दुखणं वाटतंय तू
काय वेगळं म्हणजे काय?
बाहेरचं काहीतरी
बाहेरचं म्हणजे
ते करतेत ना असं करणी कावटाल.
हयो,
बेकार असतं भाऊ, नाही पाहिलं तर जीवाशी येतं भाऊ तिथं.
मग काय करावं लागेल आता?
एक बाबा आहेत माझ्या ओळखीचे, ते पाहते थोडस.
पण पाहते ना चांगली
हा आपल्याला सांगते त्याच्यावर मार्ग सांगते ना काहीतरी, काय झाले काय कोणी केले काय. हा चल लगेच चल तू.
आता
हा मारे मग ते दुखत आहे ते, भरोसा आहे का कवा काय होईन, पोटात घ्यायचं पोटला भेटलं मग.
चल चल.
हा चल. झाल्या बघितलं ना तो?
हा
हा बाबा झाली मी एकदम क्लिअर कटच सांगितलं ते मी.
आता शिक विश्वास बसला भो.
अरे विश्वास बसायला बाबा आहेच असा. आता ते माणूस कोण आहे राव पण आपल्या गावातला, मला काय कळना भाऊ.
खरंय, मला आठवण आहे.
हा ना.
कुठे गेले तुम्ही दोघ जण? कुठे फिरताय तुम्ही दोघ जण एवढं गावात?
अहो मा पोटात दुखतंय म्हणून मी एका बाबाकडे गेलतो, करणी केली म्हणले बाबा तुला.
कोणी करणी केली?
अहो ते म्हणले एक टोपीवाला आहे, त्याच्या घरापुढं मोठं पिपळाचं झाड.
थांब थांब थांब, टोपीवाला सांगितलं ना?
हा
ए माझ्याकडे काय पाहती, मीच घेऊन गेलोय त्याला.
आता तुम्हीच त्याच्यासोबत म्हणून तुमचं नाव घेतलं.
मग
बरं असं पण आपल्या गावामध्ये सदा भाऊ सोडलं तर कोण टोपीवाला आहे? भैया कुठे तुमच्या नादी लागत बस, जाते मी, मला काम आहे. म्हणे करणी केली.
झाल्या पाहिलं का आपण इतक्या वेळचा विचार करतोय कोण आहे गावात टोपीवाला, कोण आहे आपल्या जवळचा, आणि सुगंधाबाईंनी लगेच ओळखलं एवढ्या जवळचा माणूस आहे सदाभाऊ आपल्या.
हा
आणि त्यांनी असं करून असं वाटलं नव्हतं रे झाल्या.
आयला पण ते बाबांनी मला एक सांगितलं होतं, तुझ्या ध्यानात आलं का?
अरे सगळं ध्यानात आहे माझ्या, त्यांनी बरोबर सांगितलं वावरा शेजारी वावर आहे तुझ्या, विहीरवर पिपळाचा झाड आहे, पण आपल्याकडे डोक्यात आलं की सदा भाऊच आहे म्हणून.
हा हा मला आता शिक लक्षात आले. आता काय करायचं?
बघू आपण लक्ष ठेवावं लागणार आहे आपल्याला. नक्की तुला त्यांनी दिलं कशात औषध पोटात खायला, तुला चहा पाजला का वडापाव चारला, कशात खाऊ घातलं तुला?
आता ओळखायचं कसं पण?
सदा भाऊकडे लक्ष ठेवू आपण.
हा
हा कुठं जातो काय करतो काय नाही सगळं लक्ष ठेवू आपण.
चल
तू चल. हा बघितलं का, सदा भाऊच होता आणि तो या दारात लिंब घेऊन आला होता.
आयला खरं राव त्या बाबाचं.
सोडायचं नाही त्याला, तुला सांगत होता आदरंगी हातात धरायचं. तू चल त्याच्या, बघूच आपण पुढे जातो तो.
आयला
चल. बघितलं काय झाल्या? हा बरोबर तुझ्या घराकडे आलता ते लिंब घेऊन. हा आपल्याला दिसलं पाहिलं लगेच कातारचा पाळ आला तो.
आयला या गरीबावर कोणी विश्वास बी नाही करणार राव, लय कपटी मानाचा आहे.
बघितलं ना?
सदा ये ना.
मग तुला तर मी सांगतो, तुझी बायको सकट आहे ना या करणीमुळेच गेली असणार आहे.
हा 100% श्याम तू म्हणतो तीच खरंय.
हा सोडू नको आता, चल.
चल बघू.
हा त्याला सोडायचं नाही, तुला सांगतो मी. चल चल चल.
कुठं हिंडतो गावात? कालच्या धरून दिसला नाही.
गेलतो जरा मटण लिंब बिंब आणायची होती.
लिंब आणले होय.
हम्म.
आली बघ जोडगोळे.
हा,
कंपोट खायची तर रे.
पोट दुखत आहे माझं.
कोणाचं चांगलं झालं deputy.
पोट दुखत
ओ सदा भाऊ, आम्ही काय लोकांच्या जळीत वाचतो काय गाव बी?
अयो
म्हणजे लोकांना चांगलं झालं, आमच्या पोटात दुखत काय? अहो खरंच त्याच्या पोटात दुखत आहे.
खरं काय?
हा मी पोटात दुखत आहे माझ्या. कितकं बी लोकाला दाखवा ना, लोकांनी मला करणी केली माहितीये का? मी एवढा धावळा फ्याक राहतोय हिंडतोय म्हणून लोकाला दाखवा ना, त्यांच्या डोळ्यात लागलं चालायला. आणि त्याच्यात तुम्ही बी आणि माझ्या बायको ना पळून लावली करणी करून तुम्ही.
बघितलं का 12 एकराचा मालक याच्यावर करणी केली गावात कोणी? गाबाळ गाबाळ खायचं काहीतरी.
आणि बायको पळून लावली म्हणतोय, बायको पळून लावली म्हणतो तुम्ही.
हा तुम्ही.
संसार मोड ना. हा करणी करून
वकाच टाकीन तो तोंडरे असे बुक्के आणि वरटेले आणि तोय दातच पाडीन. आमच्याकडे बघून काय बोल, आम्ही कायच करणी केली तुम्हाला?
अहो तुमच्याकड नाही, या साधा भाऊकड.
अय, माझ्याकडे काय?
ए काय गेले पोटाला त्याचे?
काय म्हणजे त्या बाबा म्हणले तो खाल्ले ना त्याला केस फुटायला लागलेत.
बाबाला
आ
नाही माझ्या पोटात मी जे खाल्लंय त्याला.
खाऊ घातलंय त्याला करणी करून या सदा
काय खाल्लं?
हा
भाऊनी. हा काय हाय हाय करता तुम्ही आता?
अय श्याम्या, श्याम्या, त्या आईला करणी करायसारखे थोबड आहेत का तुमचे?
उगा नका बोलायला लावू,
थोबडाव काय करणी करीत आहेत का? माझ्या पोटात केली, थोबडाव नाही केली तुम्ही.
पोटात केली याचा पोट आलं का काय?
काही नका बोलू. चांगलं दाखवा ना तुम्हाला, त्याचा संसार चांगला चालला होता, चांगलं काम कष्ट करीत होता.
हा
हा
आईचा बाबान हा आईचे करणीवाले. पोटाचा एक्सरे काढला काय केस बघितले त्या बाबांनी आत जाऊन तुमच्या पोटात?
असं ना काय करत होते जालूच्या घरापाशी?
बघितलं का?
काय करत होते?
हा मग काय करीत होते सांगा ना.
हा लिंब कुठे आहेत? लिंब लिंब कुठे आहेत?
ए, लिंब आणले ते इतका जीव चालला का हे?
बघा deputy, बघा लिंब सगळं जवळ आहेत त्यांच्या.
बघा बघा. हा
ए,
लिंबाचं मला काय कळलं नाही म्हणजे.
लिंब भारून आणलेत, भारून लिंब.
सांगायला ते
बघा बघा, मटण केलंय घरी म्हणलं कापून खावा.
ए सदा काय रे ते मला म्हटलं मटणाला आणले तर.
बघा त्या, बघा त्या लिंबाला बी घासलेलं आहे काहीतरी, घासीला काळ कोळसा.
दोन लिंबानी मारायला लागला यो. अरे तो हे लिंबा असेच आहेत का त्या कुट्यातले? तो कोणत्या लिंबाचं झाड एवढं टवटवीत आहे?
नाही deputy, करणी केली या माणसाने, तुम्हाला काहीतरी करावं लागत नाही तर ना.
श्याम्या मुस्काड फोडीन.
ए काय कसा आदळ घेतो रे त्याच्यावर?
करणी केली सांगतो, कोणावर काय आदळ घेतो बघा
करणी केले बघ आपलं काय म्हणतो.
बाबांनी तपशील सांगितले, टोपीवाला 3 गुंठ्याचा
ना.
हा
शर्ट घातलेला, परत याचा वावर याच्या शेजारी, पुन्हा विहिरीवर पिपळात झाड कोणाचं आहे? सदा भाऊचा आहे.
हे बिघडले काय deputy?
फार फार कामातून गेले पोरं.
बघितलं का?
अण्णा बिघडलं नाही, हे खरंय.
अरे काय ते करणी कावटाला घेऊन बसले रे, कायची मूठ मारली न करणी केली न लिंबन टाचरे काही बी.
ए भैकीले रावे जा वर पळव.
मी सोडणार नाही त्याला. माझ्या प्रपंचाचं वाटोळं केलं ना सगळं, मी त्याच्या बी प्रपंचाचं वाटोळं करणार आहे. बाबांनी मला सांगितलंय माझ्या पोटातून काढून त्याच्या पोटात कसं घालायचंय म्हणून. हा बघा तुम्ही.
अय जाल्या, तोंड सांभाळून बोल. तो बाबान तू आहे ना दोघांना उलट करून आहे ना धुणं धुतल्यावानी धुईन. deputy चांगल्या माणसाची इज्जत घ्यायला लागले, पोटात याचे केस आले. अहो आबाळ गाबाळ खाते ती फेरवजडी आणि असन बोकडाची केस सकट खाल्ली असन, नीट धुतली नसन आणि पोटात केस फुटायला लागली याचे.
कशाला आणतो ते फेरोजडे ते चांगलं बटन दोन अर्धा किलो घेऊन खाता येत नाही का? आबाळ गाबाळ खाय सोडून.
अहो त्याला कस काय माहित झाली त्यांना मी फेरवळ जरी खाल्ली म्हणून. बघ काय तरी घातले त्यांनी.
पोटात केस त्याचेच आहेत बोकडाचे.
नाही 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 deputy, सदा भाऊनी त्या मटणावाला सांगूनच का पोटात घातलंय त्याच्या खायला.
नाही नाही, आ आपण परवा हॉटेलला गेलतो ना जेवायला, तेव्हाच यांनी काहीतरी केलं ते राडा.
हा
यांच्यापाशी ना चांगल्या माणसाची इज्जत घेते तुमचे.
अयो. ए सदा, अरे काय ऐकत आहे? अरे येडे आहेत हे. अरे चांगल्या माणसावर आदळ घेता, तुमचं बरं व्हायचं नाही रे. अरे त्यो अक्का त्या
deputy लिंब मारून परत आम्हाला घायल केलं त्या माणसाने.
बघितलं का काय लागलं
बाहेर बाहेर लिंब होते.
अरे देवादिकाचं घराणं नाही, त्याचा आज आपण ती करणी कावटाल करणारं घराणं नाही. तुम्हाला लाख आगली तर पत्ता कसं नाही? वरच्या बाबाचं ऐकता तुम्ही.
बाबांनी सांगितले deputy, तुम्हाला सांगतो, याच्या वावरा शेजारी वावर, गिरीवर पिपळा झाड आणि तीन गुंड शर्ट बटन टोपी घातलेला माणूस आपल्या गावात हाईच कोण
काय सांगितलंय?
आई कोणी दुसरा
तोच आहे. आणि ती लिंब पहा तुम्ही.
अरे अरे कोणच्या बाबाकडे गेला का बाबा हेच सांगतो. पिपळ आणि वट तुम्ही जा बरं इथून, जा इथून, वट.
अहो deputy तुम्ही ऐका ना खरंच,
चल चल घेऊन जाई, चल चांगल्या माणसं जा घेऊन.
तुम्ही सामील दिसता त्याच्यात.
ऐका
ती लिंब ओलांडू नका बरं का अण्णा, तुम्ही लिंब ओलांडू नका.
काय वाईट हे राव हे.
बेकार आहे, काय काय करणी काय कावटाला रे बावळट.
आम्हाला सामील मधून नालायक हे दोघं. हा अरे यांना खायचं वगैरे नाही ते येणार पिऊ दारू पिऊन पडत नऊ सागर खाता ते दारू नाही भेटल्यावर.
चांगल्या चांगल्या माणसाची इज्जत घालते नाही.
हा चांगले लिंब टाकले बघा हे.
बेकार आहे.
ते साधाला न्यायचे होत राव लिंब. फुंदे भाऊसाहेब काय रजोर आहे काय?
नाही
ए, अरे श्यामा, अरे deputy, अरे त्या जाल्याच्या घरापुढं आलो, अरे ते लय बॉम्बला, ते त्याच्या पोटात दुखात आहे ना, त्याचं दुखणं वाढ आहे बोले.
मग दिसा ना दोन दिवस. अण्णा या.
आपण ध्यान नाही दिलं दवाखाना नाही, अरे ते मरण लेकरू राव.
नाही नाही, बाबांनी केलंय आता बरोबर होईन गाव.
अहो
हे श्याम्याने ना ते श्याम्याने ते मारीन त्याला याच्या नादी लागून.
ए अरे श्याम्या, तू हे बाबाचं बिबाचं करून आहे ना तू तुझ्या मित्राला गम
ए तू तो डोकं नको चालू deputy, घे हे
अहो खरंच करणी केलेली मी म्हणतो तुम्हाला.
ग बस.
मारीन ते लेकराला.
तू ना अक्षरशः तुझ्या मित्राला मारणार आहे तुझ्या बाबाच्या नादी लागून.
काय ती कवट्याला काय करणी रे,
अरे करणी फिरणी काय असतं रे? असं असं करणी फिरणी पोट दुखणं.
पोट आवळीत ते बॉम्बला ते वकात जायला जाईन मरून जा. हे भाऊ deputy, हे याचा ना काय, चला बरं आपल्याला दवाखान्यात न्यावं लागेल भाऊ.
अरे तू ऐक अण्णाचं बी, त्याला दवाखान्यात घेऊन चल.
होय
मी येतो लागलो तो तुमच्या बरोबर. आणि त्याला सोनोग्राफी वगैरे कर, त्याच्या पोटात काय झालंय ते बघ. नाही तर असं जर बसला ना तर मरून जाईन त्याले.
चाल मी येतो भाऊ, चाल दवाखान्यात घेतो.
पण अण्णा तुम्हाला म्हणलं
त्यो आडगा आणि तू आडगा.
अरे येतो मी ते
कुठं घरी आहे का त्यो?
आपण गोळ्या.
मरण ते असं हा घरी ते लोळा ते येणे दारात ते पोट लय लोळा वकर दोनदा वकर ते.
घरी आहे का? एक काम कर, आम्हाला दोघाला यायचं नाही, तू त्याचा मित्र आहे, त्याला आपण लाडी गुड लावून नेऊ. चल चल
चला चला
चाल भाऊ.
ऐकतो काय ते ऐकाय.
झाल्या बरं नाही कर पोटाचं?
लय दुखत deputy.
लय दुखत आहे. एक काम कर, चल दवाखान्यात माझ्या बरोबर चल, आमच्या बरोबर चल.
चाल चाल दवाखान्यात चाल.
अहो दवाखान्यात काय मारणार तिकडे नेऊन करणी केली deputy, तेवढं वळवळ करतय, काढावं लागो कुठंतरी जाऊ.
अरे बाबा करणी बिरणी काय नाही, तू चल
झाल्या तसं काही नाही, मला सांगितलं deputy
काय डोक्यात
चल, तू आमच्या
दवाखान्यात.
घेतो, चाल दवाखान्यात घेतो, चला चला त्याला.
बरोबर चल दवाखान्यात, दवाखान्यात चल बाबा. हे पोटात मरून जाशील तू असं पोटाचं हे करून.
अहो उलट दवाखान्यात नेल्यावर मरण, मला तिकडे घेऊन चला त्या बाबाकड, नाही तर त्या साधा भाऊ तरी आणा.
अरे ये
अरे येड्या करू नको भाऊ, तसं काय नाही, तू दवाखान्यात चल, बरं वाटून तुला, डॉक्टर गोळ्या देईन, बघन, एक्सरे काढू आपण.
चाल दवाखान्यात चाल तू तसं.
नाही नाही मी नाही येणार.
चाल चाल फोटो काढू, सोनोग्राफी चाल चाल चाल.
चल चल
हो नको ना,
तू ऐक, दवाखान्यात चाल.
चल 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 चल
नको ना,
चाल भाऊ, काही नको.
चल, घाल चप्पल, चप्पल घाल चप्पल. दवाखान्यात दवाखान्यात तो इच्छा आहे ना त्या बाबाकडे बी आपण जाऊ, पण दवाखान्यात चल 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 अय चल चल.
दवाखान्यात नको deputy, त्याच्यामुळे माझ्या घर बी नाही झालं, करणी केली. कुठं गेली गाडी? ओ सदा भाऊ, सदा भाऊ या.
का रे कशाला आला?
चुकलं माय, मी पाया पडतो तुमच्या,
येत आईला काय चुकलं?
माफ करा मला.
कार माफ करायला पण चुकलं काय?
मी तुम्हाला जे नाही ते बोललो त्या दिवशी. मला जर डेपुटीनी नानानी जर दवाखान्यात नेलं नसतं ना, मला कळलंच नसतं.
कोणत्या दवाखान्यात नेलं होतं?
अहो ते शिंदे डॉक्टर नाहीत का भाळवणीचे, त्यांच्याकडे नेलतं.
हा, परफेक्ट डॉक्टरकडे गेले.
त्यांनी सोनोग्राफी केली आणि मला म्हणले तुला आल्सरा झालाय.
हा, काय आल्सर असतो त्या आताड्याला.
आल्सरा का काय तो आजार नसतो का? हा तोच आल्सर.
आणि तो या पोटात केस उगावलेले तो भामटा सांगत होता, अरे करणी केलीच नाही त्याच्यामुळं मला राग यायचं आणि मनाला लावून घ्यायचं कारणच नव्हतं. पण कोणाचं नाव घेताना 10 वेळा विचार कर ना. करणी कवटाळ कोणत्या काळात येतो अजून? तो श्याम्या असतो कान भरून द्यायला भर्रा, त्याची आहे ना एकदा ढेरीच आडी कापितो आणि त्याच्यात आहे ना असं आहे ना 2-3 किलो केस भरितो, दुसऱ्याच्या पोटात केस फुटले सांगतो ना तो भामट्या.
हा
पण आता डोक्यातून काढ. अरे करणी कवटाळानी जर असं माणसं मरायला लागले असते ना तर मग हे पाकिस्तान चीन आपण तर 2-4 लगे देवऋषी सोडून दिले असते. असं होत असतं का? याला मुठं मारली त्याच्या पोटात औषध घातलं आणि औषधांनी त्यांनी होत असतं का?
नाही ना, नाही
बरं झालं दवाखान्यात गेला, नाहीतर तो फोटो टांगावा लागला असता आणि त्याच्यावर माझं नाव आलं असतं. सदा भाऊनी आयुष्यभर बदनामी झाली असती.
मला बळच नेलं डेपुटीनी, त्यांना कळलं होतं का माझ्या दुखणं दवाखान्यातलंय म्हणून.
अरे तुला पहिल्यापासून तेच सांगत होते, इथून पुढे आहे ना या गैरसमजात राहू नको, इकडे तिकडे सांगत नको जाऊ. हे तो सारखे आहेत ना 10-5 जण जाते त्या देवऋषांकड, अक्कल नसती काही, ते सांगत आहेत यांनी कावटे केलं, यांनी करणी केली, यांनी मूठ मारली, यांनी औषध घातले. आता गोळ्या औषध दिले असते ना, ते खा, गोळ्या औषधं खा, नाहीतर बसशील पियेत.
हा दिलेत ना, चालतंय.
आता आलसर बिलसर नाही व्हायचं, तो लिव्हर आहे ना सडून जाईन, मध्ये राहायचंच नाही काही. डायरेक्ट 4 जणांच्या खांद्यावर पुढे गाडग.
नाही आता नाही पिणार मी.
हा, आणि गोळ्या खा, निघा, परत नका नाव घेऊ.
हा
त्यांचे देवऋषी एकदा आहे ना मला त्याची गाठ घालून दी, त्याचं थोबडच फोडितो. माझं नाव सांगितलं ना, टोपीन पिपळाचं झाडण, तो आहे वावरा शेजारी, त्याला वावरा शेजारी आणि त्याला जेसीबी घेऊन खड्डा आहे ना करू आणि त्याची समाधी बांधू वावरात.
हा मी बरं झालं का मग जाऊ आपण त्याच्याकडं.
त्याच्याकरता 2-5. हा हा हा, तो कोणता आहे. आणि ते श्यामेला आहे ना ते थोबड फोडितोच. जा आता औषध गोळ्या घे.
तुमच्या मनाला नाही लागलं
अरे मस्त लागलं, पण सांगतो कुठं कुठं येड्याच्या नादी लागून चव घालून घेतो आणि येडं होतो. अरे झाल्या वैद्यकीय शास्त्र किती पुढे गेले. अरे लोकांचे हार्ट आहेत ना काढून आणि ते तर बसविते विमानानी, आणि तू इथं पोटात काय झालं का चालला देवऋषाकडे. आता तू कसा एकदम बरोबर परफेक्ट डॉक्टरकडे गेला, शिंदे डॉक्टरांनी बरोबर निदान केलं, तुझ्या पोटाला आलसर आहे. आधी दुखायला लागलं ना आपल्या डॉक्टरकडे जायचं, तिथून नाही बरं वाटलं स्पेशल डॉक्टरकडे जायचं. हे आता अंगारे धोपारे बंद करायचे, गंडे दोरे देवाला बाजायचं, पण हे यांच्या नादी लागायचं नाही.
नाही.
डायरेक्ट दवाखाना. या तुझ्यासारखा येडेपणा करून बरेच जणांचे फोटो टांगले भिताडाला, वर्ष 2 वर्षात फुटल्यात काचा आणि फोटो गेले नदीत वाहून. तुझा बी लागला असता, पण तू योग्य वेळी deputy चं ते अण्णांचं ऐकलं म्हणून वाचलाय. आणि याच्या पुढे याची त्याची बदनामी करू नको. बदनामी काचाची बांगडी असते बाबा, टचक्यानी फुटती, याला जपावं लागतं. आता आहे ना जी गोळ्या दिल्यात त्या खान, जेवणाचे बी पथ्य पाळ, फक्त पाणीच पी, नाहीतर पिशीन नवसागरण गुळाचं पाणी.
नाही नाही,
तुला लय फुगे प्यायची सवय. जा आता,
पण मला आधी सांगा तुमच्या मनाला नाही लागले.
लय लागले आता, उठला नाही ना तर जादा लागेल. जा बरं घरी निघ. मायला माझ्यावर आळ घेत होता.